नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव दहा हजारावर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने दहा हजाराच्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती रिसोड या ठिकाणी दोन हजार शंभर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नवापूर या ठिकाणी अकरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी चारशे दहा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे गजर तूर, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे बहात्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी दोन हजार एकशे ब्याऐंशी क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी सात हजार नऊशे वीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार छप्पन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे अठ्ठावीस रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी पन्नास क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे अठरा रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी पाचशे पंचवीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी दोन हजार तीनशे सव्वीस.